गुड मॉर्निंग, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आता मी नाश्त्यासाठी उपमा करते. इथे कांदा, टोमॅटो, मिरची कट करून घेतलेली आहे आणि कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. आणि आता मी उपमा करते. बघा, रवा भाजून झालेला आहे. आता मी हा रवा काढून घेते. आणि नेहमी उपमा करताना रवा आपण भाजूनच घेतो, काही जण नाही घेत भाजून. तर राईची फोडणी देते मी आणि एका साईडला गरम पाणी ठेवलंय पातेल्यामध्ये छोट्या, कारण का उपम्यासाठी गरम पाणी लागतं. आणि राई सुद्धा तडतडलेली आहे आणि कांदा टोमॅटो टाकून घेणार आहोत आपण, तो सुद्धा व्यवस्थित करून घेणार आहोत. आणि कांद्यामध्येच आपण मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे आपला कांदा व्यवस्थित शिजतो. आणि नेहमी मी कांद्यामध्ये मीठ टाकते, कारण का लवकर कांदा शिजतो ना. हे बघ, कांदा व्यवस्थित छान परतून झालेला आहे आणि व्यवस्थित कांदा शिजलेला आहे. आता मी हे रवा भाजून घेतलेला तो सुद्धा टाकून घेते आज आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा टाकून घेते आताच आणि परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि मी गरम पाणी ठेवलेलं ते सुद्धा टाकून घेते यात. आणि परत परतून घ्यायचं आणि 5 मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे आणि 5 मिनिटात आपला उपमा तयार होणार आहे. हे बघा, 5 मिनिटं झालेली आहे, आपण झाकण सुद्धा काढून घेणार आहोत आणि उपमा तयार झालेला आहे. मस्त असा उपमा फुललेला आहे आणि जास्त पाणी मी वापरलं नाही, कारण जास्त पाणी वापरल्यावर मग उपमा कसा चिकट होतो, त्यामुळे मी पाणी कमीच टाकलंय. उपमा तयार झालेला आहे नाश्त्यासाठी. माझी आता सगळी कामं झालेली आहेत दुपारची. आता मी आराम करते आणि जेवण सुद्धा झालेली आहे. आता आता थोडाफार आराम करणार आहे मी. आता संध्याकाळची वेळ आहे. मी आता चाललेली आहे भाजीला लोकमान्य नगरला आणि तिथून मी स्वामींच्या मठात सुद्धा जाणार आहे. आम्ही दोघी जणी चाललोय भाजीला, आता निघालोय आम्ही. हे बघा, आम्ही स्वामींच्या मठात आलोय आणि आज गुरुवार नाहीये, आज शुक्रवार आहे आणि आम्हाला काल यायला जमलं नाही म्हणून आम्ही आज आलोय.
आता जातोय आम्ही आतमध्ये. आता आरती चालू आहे, आता आम्ही जातोय आतमध्ये.
15 बेची 15.
मी भाजी घ्यायला आले.
15 रुपये.
मी संध्याकाळच्या स्वयंपाकात मी पडवळची भाजी केली आणि इथे डाळीची आमटी केली आहे आणि इथे भात केलेला आहे. असा माझा संध्याकाळचा स्वयंपाक झालेला आहे. माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.